जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर इकडे भाजक्या डाळ्यांचे लाडू मी तयार केलेले आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करत आहे. तर इकडे मी 2 वाट्या भाजके डाळे घेतलेले आहेत. डाळे हे चांगले फ्रेश घ्यायचे, म्हणजे त्याला जुनाट असा वास नाही आला पाहिजे. अगदी फ्रेश असलेलेच घेऊन घ्यायचे, म्हणजे त्यामुळे लाडूची चव ही छान होते. तर इथे 2 वाट्या डाळे घेतलेले आहेत. त्याच वाटीने 1 वाटी साखर घ्यायची, तसेच 1 वाटी तूप घ्यायचे. तर हे तूप पाऊण वाटी घेतलेलं आहे, पण ते वितळल्यानंतर 1 वाटी हे नक्कीच होणार आणि लागलंच तर आपण नंतर तुपाचा वापर करूया. तर अशा पद्धतीने हे साहित्य घेतलेलं आहे. एकदम कमी साहित्यामध्ये हे लाडू होतात. तर आता हे डाळे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आणि वाटून बारीक चाळणीने, म्हणजे जी आपली मैद्याची चाळणी असते ना, तिने चाळून घ्यायचे आणि त्याच्यावरती जी कणी राहते ती पण परत अजून मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आपण. तर अशा पद्धतीने हे मिक्सरमध्ये डाळे वाटून घेणार. त्याच्यानंतर पिठी साखर पण आपण वाटून अशी चाळून घेणार. त्यामुळे लाडू जे आहेत ते अगदी खूपच सुंदर होतात. तर अशा पद्धतीने आपलं पीठ वाटून चाळून झालेलं आहे. गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तर इथे जवळजवळ अर्ध तूप टाकून घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये जे डाळ्याचं पीठ आहे ते टाकून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची, कारण आपल्याला मंद गॅसवरतीच हे सगळं पीठ छान कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि जसं लागेल तसं आपण इथे जे प्रमाण घेतलं आहे तुपाचं त्याच तुपाचा इथे वापर करणार आहोत. तर आता हे अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे. तर छान हलवत राहायचं सारखं, जराही म्हणजे असंच सोडायचं नाही, लगेच पीठ खाली करपण्याचा संभव असतो. तर आता परत तुपाचा इथे वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने लागेल असं तूप टाकून हे पीठ इथे छान भाजून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे लाडू केले ना तुम्ही, खूप चवीला छान लागतात, अगदी पेढ्यासारखे लागतात आणि दिसायला पण सुंदर दिसतात. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्कीच तुम्ही करून पहा. तर मैत्रिणींनो, इथे तुम्हाला एक रिक्वेस्ट करते की माझ्या चॅनलला तुम्ही अगदी नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तसेच कमेंट्स पण द्या.
तर आता छान आपलं हे पीठ भाजत आहे. तसे डाळे हे भाजलेलेच असतात, पण अशा पद्धतीने जर आपण हे डाळ्याचं पीठ भाजून घेतलं ना तर लाडू अगदी चवीला ना खूपच सुंदर लागतात. तर आता मग छान हे आपल्याला पीठ भाजून होत आहे. तर आता आपण इथे पीठ भाजत आलेलं आहे. तर याच्यामध्ये थोडी वेलचीची पूड पण टाकणार. आता आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे, 2 ते 3 चमचे. असं पाणी टाकल्यामुळे काय होतं, अगदी रवाळ लाडू होतात. 2-3 चमचे पाण्याचा इथे वापर केलेला आहे. पाणी टाकल्यानंतर परत छान हलवून घ्यायचं. आता आपण ही साखर टाकून घेऊया. तर इथे जी आपण साखर 1 वाटी घेतली होती ती त्याची पिठी साखर करून घेतलेली आहे. थोडी वेलची पूड. आता आपल्याला इथे परत तुपाचा वापर करावा लागणार आहे, कारण जे मिश्रण आहे ते थोडं कोरडं झालेलं आहे. तर जे आपण 1 वाटी तूप घेतलेलं आहे त्याच्यामधलं थोडंसं शिल्लक आहे. तर हे असं हे सगळं तूप ह्याच्यामध्ये टाकून घेणार. तूप टाकून घेऊन थोडंसं हलवून घ्यायचं आणि थोडंसं हातावरती बघायचं लाडू वळला जातो का. लाडू जर वळत असेल तर हे तूप बरोबर झालेलं आहे, म्हणजे आता परत गरज नाही आहे टाकायची. थोडंसं उरलेलं आहे तरी पण. तर आता हा आपला लाडू वळत आहे छान. तर अशा पद्धतीने एवढं थोडंसं तूप राहिलेलं आहे. आता मिश्रण जे घेतलेलं होतं ते आपण दुसऱ्या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे थंड होण्यासाठी. आणि अशा पद्धतीने हे लाडू सगळे बांधून घ्यायचे एकसारखे आणि त्याच्यावरती ड्रायफ्रूट लावलेलं आहे. तर असे हे सुंदर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच तुम्ही ट्राय करा. अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे हे.
तर हे लाडू झटपट आपले बांधून होतात, जराही वेळ लागत नाही आणि प्रमाण अगदी बरोबर झालेले, लाडू सुंदर वळले जात आहेत. तर आपण जे एक वाटी तूप घेतलं होतं त्याचा पूर्ण वापर केलेला आहे इथे. एक वाटी तूप, एक वाटी साखर आणि 2 वाटी फुटाण्याची डाळ, हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर अशा पद्धतीने हे आपले लाडू बांधून होत आहेत. बाकीचे उरलेले पण आपण सगळे बांधून घेऊया. तर बघा दिसायला पण किती सुंदर दिसत आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहत जा आणि खात जा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणारा व्हिडिओ नक्कीच पाहाल तुम्ही.